विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. सकळाशी येथे आहे अधिकार, कलियुगी उतार हरीच्या नामे. हो, आणि एक ग्रंथामध्ये हो सगळ्यात महत्वाचं हरी आणि हर हे दोन शब्द ग्रंथामध्ये महत्वाचे आलेत बघा. हरी आणि हर वेगळा नाहीये, हरी वेगळा आणि हर वेगळा नाहीये. हरी हरा नाही भेद, हरीला आणि हराला भेद नाही, तो एकच आहे. प्रत्येक ठिकाणी सांगताना सांगितलंय हरीला हराला वेगळं समजू नका, हे ते एकच आहे. मग सगळ्यासनी जर इथं अधिकार आहे, मग आम्ही पापी आहे, आम्ही जर तिथं गेलो तर चालेल का? तुकोबा म्हटले पापी जरी तिथं आला तरी देव शिक्षा करणार. काळी कबर गाय वेलेली. ओ सरनोबत खडकरना जागा झाला आणि खडकरना जागा होऊन हलवायला लागला. ओ उठा उठा नयाबा उठा, काहीतरी चमत्कार झालाय. कधी न वेलेली गाय वेली आहे, कधी सुद्धा वेलेली, ओ कधी सुद्धा न वेलेली गाय वेली आहे. महाराज चमत्कार डोळ्यांनी बघितला. नयाबा उठून बसले आणि नयाबा उठून बसले आणि समोर बघतात तर काय, आपली लाडकी कवार गाय वेली आहे. ओ कधी गाभण न राहणारी कप्पा कवारी गाय आता वेले, त्याच्या खाली खरवस धड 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 खरवस गळायला लागलाय. नयाबा धावत पळत आला आणि त्या खरवसाकडं हात करून दर्शन घ्यायला लागला. डोळ्यातून अश्रू घळघळ घळघळ अश्रू डोळ्यातून यायला लागलेत, अश्रू नयनाने भिजलाय. मात्र अजून सुद्धा देह भानावरती राहिला नाही, देह भानावरती राहिला नाही. खरवसाला हात घातला आणि खरवसाच्या खल्ल्यामध्ये, खरवसाच्या खाली ओ दोन हात मध्ये घातले आणि नमस्कार केला. अरे ज्या शिवलिंगांना अभिषेक मसवाडमध्ये घातला, ज्या मसवाडमध्ये अभिषेक घातला ना, तोच Siddhanath खरसुंडीमध्ये जन्माला आला. आणि त्याच नयाबाच्या भक्तीसाठी तो देव जन्माला आला. Mauli.